News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग. जाफराबाद तालुक्यात अवैधरित्या वाळू उपशासाठी वापरल्या जाणाऱ्या 84 लाखांच्या 16 बोटी महसूल विभागाने केल्या नष्ट. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. जाफराबाद तालुक्यातील हनुमंतखेडा आळंदगावच्या शिवारातील पूर्णा नदीतून अवैधरित्या वाळू उपशासाठी वापरल्या जाणाऱ्या 84 लाखांच्या 12 बोटी महसूल पोलीस प्रशासनाने बुधवारी केलेल्या संयुक्त कारवाई करून नष्ट केल्या. तर दुसऱ्याच दिवशी गुरुवारी कुमारझरी हद्दीत अवैध वाळू उपसा करणाऱ्या 28 लाखांच्या 4 बोटी जप्त करून नष्ट करण्यात आल्या आहेत. जाफराबाद तालुक्यातील हनुमंतखेडा आळंदगावच्या शिवारातील खडकपूर्णाच्या बॅकवॉटरमध्ये नदीपात्रातून अवैधरित्या वाळू उपसा वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अवैध वाळू उपशाबाबत जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार अपर जिल्हाधिकारी रीता मेहत्रेवार, जिल्हा खनिज कर्म अधिकारी तुषार दिकम यांनी कारवाईचे नियोजन केले. तहसीलदार सारिका भगत यांनी सहकारी आणि टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खामगड व इतर कर्मचाऱ्यांसमवेत बुधवारी हनुमंतखेडा आळंद गावच्या शिवारातील पूर्णा नदी पात्रात अवैधरित्या वाळू उपशासाठी वापरल्या जाणाऱ्या 12 बोटी जप्त केल्या. त्या बोटी जिलेटिनच्या साहाय्याने नष्ट करण्यात आल्या आहेत. घटनेच्या दुसऱ्याच दिवशी गुरुवारी सायंकाळी महसूल विभाग व टेंभुर्णी पोलिसांनी केलेल्या रेस्क्यू कारवाईत पुन्हा खडकपूर्णा बॅकवॉटर नदी पात्राच्या कुमारझरी हद्दीत अवैध वाळू उपसा करणाऱ्या 4 बोटी पकडून नष्ट करण्यात आल्या. यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आले. या प्रकरणात तलाठी रामधनेश यांनी दिलेल्या तक्रारीवरून राजेंद्र सखाराम शेळके राहणार टाकरखेडा तालुका देऊळगाव राजा, शिवानंद मधुकर भागिले, कैलास भानुदास डोईफोडे राहणार सुलतानपूर तालुका देऊळगाव राजा, रोशन भानुदास देशमुख राहणार सुलतानपूर तालुका देऊळगाव राजा, निखिल पुरुषोत्तम शिंगणे राहणार देऊळगाव माही, रवींद्र छगन चित्ते राहणार निमगाव तरू तालुका देऊळगाव राजा या 6 जणांविरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.